आमची जमीन जर नाही दिली तर आम्ही इथं मोठ्याने मरतो इथं फाशी घेऊन. आम्ही इथं काय खायचंय? आम्ही कशावर लेकरं बाळं जगायचे? आम्ही दिलेली नाही तरी कंपनीने आमची जमीन आतमध्ये कशामुळे?
बीड जिल्ह्यातल्या रायमोहा परिसरातील भानकवाडी हाटकरवाडी परिसरात सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम सुरू आहे. मात्र हा प्रकल्प उभा करण्यासाठी काही शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने ताब्यात घेतल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. योग्य मोबदला न देताच सौर ऊर्जा प्रकल्पाने दमदाटी आणि बळजबरी करून 7 एकर जमीन हडपल्याने शेतकरी महिलेने आक्रोश केलाय.
आमच्या जमीन स्वतः नावावर असून आम्हाला एवढं केलं यायनी. हे का दुसऱ्याच्या नावावर लिहे का? आम्हाला का लुबाडून घ्यायचंय का? आमच्याच आहे ना, आमच्या धडधडीत नाव असून फसे वगैरे केली आमच्या जमिनीला.
मुख्यमंत्री असतील त्यांना काय मागणी असेल तुमचं?
आम्हाला जमीन विकायचीच नाही, आम्हाला खायलाच पाहिजे आमची जमीन. आमच्या जमिनीचा न्याय पाहिजे आम्हाला.
तर या प्रकल्पासाठी जमिनी हडपल्याने अनेक शेतकरी आक्रमक झाले आहेत. आमच्या जमिनी आम्हाला परत न मिळाल्यास सामूहिक आत्मदहन करू असा इशारा संतापलेल्या शेतकऱ्यांनी दिला आहे. या प्रकरणी तहसीलदार आणि पोलीस प्रशासन यांच्याकडे तक्रार करूनही न्याय मिळत नसल्याने आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी 6 दिवस उपोषणही केले, मात्र त्यांना न्याय मिळाला नाही.
साठे खत कमी क्षेत्राचं करून खरेदी खत जास्त क्षेत्राचं केलेलं आहे. आमची जमीन आम्ही दिलेलीच नाही, ती जमीन त्यांनी त्यांच्या नावावर करून घेतलेली आहे. हे त्यांचं साठे खत आहे, एक खरेदी खत आहे. याचा आम्ही प्रशासनाला एक न्याय मागितला तर प्रशासन उडाउडीत उत्तर देत आहे. तरी आम्ही मंडळाधिकारी तलाठी कार्यालयात जाऊन अर्ज केला की हा फेर चुकला आहे, हा फेर दुरुस्त करा. तर मंडळाधिकारी आणि तलाठी म्हणतात की तुम्ही कोर्टात जा, कोर्टात तुमचं अपील करा. कोर्ट.